प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
आंबेडकरांनी दलित समाजामध्ये जन्म घेतला आणि प्राथमिक शिक्षणापासून पुढे एक दलित म्हणून त्यांच्यावर अछूत म्हणून जे जे काही अपमानास्पद असे प्रकार घडले, एवढंच नाही तर लंडनहून शिकून आल्यानंतर सुद्धा सयाजीराव महाराजांच्या पदरी तिथे नोकरीला राहिल्यानंतर सुद्धा सयाजीरावांनी त्यांना मदत केली, परंतु त्यांच्या कार्यालयातले लोक तिथं सुद्धा त्यांच्यापासून दुरावा राखायचे. पाण्याचं, याचं, त्याचं हात लावणं, त्या फायली त्यांच्याकडे देणं. आणि हे सगळं पाहिल्यानंतर त्यांनी असा विचार केला की आपण किती सांगितलं तरी ते काही शक्य होत नाही या धर्मामध्ये. आपल्याला ही काय वागणूक आहे या सगळ्या समाजानं, कोट्यावधी समाजानं, जनावरांपेक्षा जास्त वागणूक. महात्मा ज्योतिराव फुल्यांनी तेच सांगितलं होतं, माणसाप्रमाणे यांना वागणूक द्यायला पाहिजे. हे काय चाललं आपल्या धर्मामध्ये? आणि मग 13 ऑक्टोबर 1935ला बाबासाहेब आंबेडकरांनी इथे येवल्यामध्ये धर्मांतराची घोषणा केली आणि सांगितलं, हिंदू धर्मात मी जन्माला आलो, पण हिंदू धर्मात मी मरणार नाही.
शाकीर सीधा
आणि मग पुढे नागपूरच्या दीक्षाभूमीमध्ये त्यांनी स्वतः सुद्धा बौद्ध धर्माची शिक्षा घेतली आणि आपल्या करोडो लोकांना बौद्ध धर्माची शिक्षा दिली. जगातलं हे एकमेव उदाहरण आहे, कारण धर्मप्रसारासाठी लोकांनी तलवारी चालवल्या, गोळीबार केला, पण बाबासाहेब आंबेडकरांनी रक्ताचा एक थेंबही न सांडता करोडो लोकांचं धर्मांतर एकाच वेळेला त्या देशामध्ये केलेलं आहे. त्या अगोदर त्यांनी अनेक धर्मांचा अभ्यास केला, अनेक धर्माच्या धर्मगुरूंनी त्यांना विनंती केली की तुम्ही आमच्या धर्मात या, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी याच भारतभूमीमध्ये जन्माला आलेला भगवान गौतम बुद्धांचा बौद्ध धर्म स्वीकारला की ज्याच्यामध्ये सर्वांना समान न्याय देण्याची भूमिका आहे, अहिंसेची भूमिका आहे, शांततेची भूमिका आहे. आणि मला असं वाटतं की पुढे आणि त्याच्या अगोदरच ते जेव्हा कायदामंत्री झाले त्यावेळेला या सगळ्या गोष्टीचा जे महात्मा ज्योतिराव फुल्यांनी सांगितलं, जे शाहू महाराजांनी काही प्रमाणामध्ये अंमलात सुद्धा आणलं, त्या सगळ्यांची मांडणी त्यांनी जे आहे भारताच्या संविधानामध्ये केली. आणि मग कायद्याने जे आहे अस्पृश्यता दूर करण्याचा कायदा त्यांनी तो केला. आणि आज त्यामुळे आपण बरं इथं जे आहे, मी ज्या वेळेला इथला आमदार झालो, मंत्री झालो, त्यावेळेला इथल्या लोकांनी मला दाखवले ही भूमी आहे मुक्तीभूमी. आणि इथे बाबासाहेब आंबेडकरांनी हा संदेश दिला धर्मांतराचा. काहीच नव्हतं इथं, फक्त मैदान, काही म्हणजे काही नाही. आणि मग सरकारकडून दोन टप्प्यामध्ये 15-15 कोटी रुपये घेऊन पहिल्या टप्प्यामध्ये हा स्तूप, भगवान गौतम बुद्धाची 22 फुटाची मूर्ती, बाबासाहेब आंबेडकरांचा ब्रॉन्झ पुतळा आणि आणखीन काही कन्स्ट्रक्शन केलं. दुसरे आणखीन पैसे जेव्हा मिळाले 2-3 वर्ष, हे 14 सालीच आम्ही उद्घाटन केलं. त्याच्यानंतर परत आम्ही आल्यानंतर मग विपश्यना केंद्र, तिथे वर्ग आहेत, ऑडिओ व्हिज्युअल सगळे भंते लोकांसाठी, मंडळींसाठी राहण्याची व्यवस्था आहे. ते कार्यक्रमासाठी जे आहे एक ओपन थिएटर बनवलेलं आहे. पुस्तकांचं जे आहे दुकानं आहे, लोकांना राहण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. आणि याच वर्षी मग हे सगळं काम जे आहे ते आतापर्यंत आम्ही सांभाळत होतो. जवळजवळ 14ला उद्घाटन झाल्यानंतर गेली 10, 12, 11 वर्ष आम्ही सांभाळलं, त्याच्या अगोदरपासून काम सुरू केलेलं आहे. ते सगळं ह्या वर्षी जे आहे आम्ही बार्टीच्या हवाले केलेलं आहे. आणि आता बार्टीनं त्यांच्या ताब्यामध्ये त्या संपूर्ण मैदान आणि तिथे आम्ही निर्माण केलेल्या वस्तू त्या ताब्यात घेतलेल्या आहे. तिथली व्यवस्था, अनेक जे आमचे बौद्ध धर्मगुरू आहेत त्यांना आम्ही सांगितलं की आता तुम्ही त्या तिथे या, तुमची राहण्याची व्यवस्था आहे. पाली भाषेचा, संस्कृत भाषेचा सगळ्यांचा अभ्यास तुम्हाला करता येईल, लोकांना त्याची शिक्षासुद्धा तुम्हाला देता येईल. आणि सगळ्या व्यवस्था आता इथे आहे, पाण्यापासून सगळ्या प्रकारची व्यवस्था.
याचा निश्चितपणे जे आहे हे महाराष्ट्राचं नव्हे, देशातलं एक अतिशय चांगलं असं केंद्र निर्माण झालेलं आहे. बाबासाहेबांच्या आयुष्यातल्या तीन भूमी ह्या महत्त्वाच्या आहेत. त्यातली पहिली भूमी मुक्तीभूमी, जिथे दीक्षा घेतली ती दुसरी भूमी दीक्षाभूमी आणि तिसरी जिथं महापरिनिर्वाण झालं ती चैत्यभूमी.
आज किती अनुयायी येतील असं काय?
साहेब. साहेब,
अनेक पक्षाचे लीडर येतात, या रिपब्लिकन पक्षाचे प्रमुख येतात. साधारण 2 ते 3 लाख लोक तिथे यावेळी यायला आता सुरुवात झाली.
साहेब, आपल्या माध्यमातून आपण रेल्वेला थांबा, जे आता मुक्तीभूमी दिनाच्या रेल्वेला थांबा दोन प्रयत्न केले, दोन्ही यशस्वी झाले, परंतु ते 3च दिवस देण्यात आलेले. अशी मागणी होती की पुणे अमरावती आणि जी तपोवन एक्सप्रेस जी थांबवली ती कायमस्वरूपीसाठी आपण प्रयत्न करू.
त्याला आवश्यक वाटेल तेव्हा ते सुद्धा करू. परंतु जसं चैत्यभूमीवर लाखो लोक येतात आणि मग जादा गाड्या सोडतात, तसाच हा प्रकार आहे. मुक्तीभूमीला सुद्धा या ट्रेनमधून जे आहे गाडी आहे. पुढे गरज वाटली तर करू.
Thank you sir.
Sir, Hindi, Hindi sir, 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 Hindi.